लोकाधिकार न्यूज चॅनलचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मी रमेश बिजेकर, नागपूरला असतो आणि शिक्षण बचाव समन्वय समितीचा महाराष्ट्राचा समन्वयक म्हणून मी काम करतो आहे. खरं तर शिक्षण चळवळीचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून सातत्याने जे करता येईल त्याचा प्रयत्न करत असतो. शिक्षणाचे प्रश्न फार तीव्र आपल्या देशात उभे झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये गेली काही वर्ष महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेचं संपूर्ण वाटोळं करण्याची भूमिका आणि त्या संदर्भातले पावलं सरकारच्या वतीनं उचलल्या जात आहे. आपल्या देशापुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कायमचा राहिलेला आहे शिक्षणासंदर्भातला, तो शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाचा. शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाची भूमिका घेऊन या देशाच्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक विद्यार्थ्याला कुठल्याही जात, धर्म, पंथ किंवा प्रादेशिक याचा कुठलाही विचार न करता सगळ्यांना शिक्षण मिळावे अशी भूमिका घेणं गरजेची होती. त्यापेक्षा जास्त कठोर भूमिका शिक्षण बंदीच्या बाजूनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाने घेतली आणि त्याची अंमलबजावणी देश पातळीवर आणि राज्य पातळीवर केल्या जात आहे. याचा भाग म्हणून महाराष्ट्रात शाळा संकुलची सर्क्युलर्स महाराष्ट्र सरकारने काढले. महाराष्ट्रातल्या चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा आहेत की ज्या या शाळा संकुलच्या नावाखाली गावची शाळा बंद केल्या जाणार आहे. ही गावची शाळा बंद केल्यानंतर या चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळांमधले एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी एका फटक्यात शिक्षण प्रवाहातून कायमचे बाहेर फेकल्या जाणार आहे. ही अत्यंत चिंतेची बाब आहे. विकासाचे नारे आपल्याला लावणं सोपं असतं, पण प्रत्यक्ष विकासाचे निकष निश्चित करणं गरजेचं असतं. विकासाचे निकष जर पूल असेल तर शिक्षण हे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुलाची निर्मितीच शिक्षणातून झालेली आहे. अनेक जे विकासाची मानकं आपण लावतो, जे दृश्य स्वरूपातले भौतिक स्वरूपात दिसतात, त्याच्या मुळाशी ज्ञान असतं. ज्ञान हे शिक्षणातून मिळतं आणि म्हणून शिक्षण हे अत्यंत सर्वांगाने सर्वांगच दृष्टीने महत्त्वाचं असतं. विकास असेल, सामाजिक बदल असेल, संस्कृती असेल, साहित्य असेल, कला असेल, असं कुठलं क्षेत्र आहे की ज्यामध्ये शिक्षणाचा संबंध नाही. आणि इतक्या महत्त्वाच्या अशा क्षेत्राला शिक्षण बंदीच्या चौकटीत आणणं हे कधीही मान्य होण्यासारखी गोष्ट नाही. आणि म्हणून या संदर्भात शिक्षणाची सार्वत्रिकरणाची भूमिका घेऊन आम्ही महाराष्ट्रभर हे काम करण्याचा प्रयत्न करतो आहे.
शिक्षण जर आपल्या हातून गेलं तर आपली म मध्ययुगीन काळातली जातीव्यवस्थेची जी अवस्था होती, ती स्त्री शूद्राती शूद्रांना शिक्षण बंदीची, ते तेच धोरण रूप बदलून, स्वरूप बदलून आपल्याला पुढच्या टप्प्यांमध्ये अनुभवायला येऊ शकते. म्हणून मला असं वाटतं की शिक्षण वाचवण्याच्यासाठी आपल्याला पूर्ण ताकदीने रस्त्यावर, सैद्धांतिक पातळीवर, सरकारच्या विरोधात किंवा जो जो या बाजूच्या बंदीच्या बाजूचा असेल त्याच्या विरोधात भूमिका घेणे आणि शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचा घोष स्वर हा देशव्यापी, राज्यव्यापी, गावागावापर्यंत, चुलीपर्यंत कसा नेता येईल असा प्रयत्न करणं मला असं वाटतं की आवश्यक आहे. आज ती गरज आहे आपली आणि या निमित्तानं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न करतो आहोत. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, या प्रक्रियेचा आपण भाग बनावा.
नमस्कार, मी डॉक्टर चेतना सवाई. मी डॉक्टर आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय इथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. त्या व्यतिरिक्त मी याच संस्थेची संचालिका म्हणून सुद्धा कार्यभार सांभाळत आहे. संस्थेची संचालिका आणि शिक्षण क्षेत्राशी अत्यंत जवळचा संबंध असल्या या नात्याने मला शिक्षण सध्याच्या या परिस्थितीमध्ये, संपूर्ण राजकीय आणि सामाजिक परिस्थितीमध्ये शिक्षण धोक्यात आहे हा अगदी उघड उघड मी बघू शकते. कारण जर सरकारची नीतीच अशी असेल की वीसपेक्षा कमी जर समजा पटसंख्या असेल आणि त्या पटसंख्या असलेल्या शाळा शाळा ह्या बंद करण्यात याव्या, कारण सरकारला ते प परवडत नाही, तर संवैधानिक मूल्यांच्या हे पूर्णपणे विरोधात आहे असं मला वाटतं. कारण या देशाचा नागरिक म्हणून प्रत्येकाचा अधिकार आहे की त्याला त्याला शिक्षण पहिले मिळायला पाहिजे. त्यासाठी आपल्या मूलभूत अधिकारामध्ये राईट टू एज्युकेशन हा एक मूलभूत अधिकारसुद्धा त्याला अंगीकृत केलेला आहे. म्हणून या शाळा वाचवणं योग आणि त्याचा संबंध हा देश वाचवणं याच्याशी मी धरते. कारण जर समृद्धी हायवे बनवायसाठी गव्हर्नमेंटकडे करोडोनी खर्च करत असतील, अगदी शंभर मीटरचा रस्ता जर समजा श- सरकारला समृद्धी हायवेचा बनवायचा असेल तर त्याचं बजेट हे करोडोमध्ये आहे. दहा लाखाचं दहा लाख जर सरकार शंभर मीटरचा रस्ता बनवायला करत असेल आणि पासष्ट हजार कोटीपेक्षा जास्त खर्च जर केवळ रस्ते बनवायसाठी करत असेल तर शिक्षणावर सरकार का खर्च करू शकत नाही, हा खरं तर माझा एक प्रश्न आहे. त्याचप्रमाणे शिक्षण माझं एक महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करत असताना मला असं वाटतं, जर समजा आज प्राथमिक शिक्षण जर बंद होत असेल किंवा विद्यार्थ्यांपर्यंत जर प्राथमिक शिक्षण पोहोचत नसेल, केवळ सोयी सुविधा नाही आहे या मथळ्याखाली, तर इथून पाच आणि दहा वर्षानंतर ही महाविद्यालयंसुद्धा बंद होतील. कारण ही जी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणारी शिक्षण घेण्यासाठी येणारे जे विद्यार्थी आहे हे या गावांमधनंच येणारे आहे. जर उद्या आमच्या गावांमधनं येणारे विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये येणं बंद करतील तर मग आम्ही प्राध्यापक लोकांनी करायचं काय?
हे महाविद्यालय ठेवून आम्ही करायचं काय? त्यामुळं न्यू एज्युकेशन पॉलिसीनी जो फंडा काढलेला आहे की आता येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपण क्लस्टर करूया आणि हे सगळे महाविद्यालय एकाच जागी आणून ठेवायचे, जेणेकरून शिक्षण विद्यार्थ्यांना पोहोचलं पाहिजे, तर मला हे असं वाटतं ही केवळ दिशाभूल आहे, ही केवळ दिशाभूल आहे. एक्झिस्टिंग इन्स्टिट्यूट बंद करणे आणि काहीतरी थातूरमातूर आम्ही शिक्षण चालवत आहोत हा केवळ दिलासा देणे, हे सगळं फ्रॉड आहे, हा सगळा फंडा फ्रॉड आहे. त्यामुळे नागरिक म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहे या तत्वाखाली मी याचा पूर्णपणे विरोध करते. जर आजचे विद्यार्थी हे शिकले नाही तर यांच्या हातात आहे काय हो? हे करणार काय पुढं चालून? जर तुम्हाला योग्य शिक्षण मिळणार नाही तर तुम्ही नोकऱ्या करू शकणार नाही, आणि योग्य तुम्हाला नोकऱ्या मिळणार नाही तर तुम्ही पैसे कमवू शकणार नाही, आणि तुम्ही पैसे कमवू शकणार नाही तर तुम्ही खर्च सुद्धा करू शकणार नाही. आणि जर समजा आम्ही खर्च करू कर-, करणार नाही, या देशाचे नागरिक म्हणून जर समजा आम्ही खर्च करणार नाही तर सरकारला टॅक्स कुठून आम्ही देणार? जर आमच्या टॅक्सच्या भरोशावर पासष्ट टक्के टॅक्स तुम्ही आम्हा नागरिकांकडून जर समजा घेत असाल आणि त्या टॅक्सच्या भरोशावर तुम्ही देश चालवत असाल तर येणाऱ्या दहा वर्षामध्ये मला देशही व्यवस्थित दिसणार नाही. म्हणजे केवळ या देशाची राजसत्ता, या देशाची सत्ता ही केवळ मुठभर लोकांच्या हातात ठेवायची आणि लोकांना, अ, आणखी गरिबातून गरीब करत न्यायचं, त्यांना त्यांच्या हक्क आणि अधिकारांपासून दूर नेऊन त्यांना लाचार बनवायचं, ही जी काही सरकारची पॉलिसी आहे ही तात्काळ खरं तर बंद करायला पाहिजे. याच्याबद्दल लोकांमध्ये, सर्वसामान्य नागरिकांमध्ये, सर्व जे लोक यापासून जोडलेले आहे त्यांनी याबद्दल, अ, जा-, जनजागृती करणे आणि सरकारच्या या ध्येय धोरणाला पूर्णपणे स्थगिती देऊन त्याला नकारलं पाहिजे, हे या देशाची नागरिक म्हणून मी माझं कर्तव्य समजते. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Milind Sawai, doctor Ambedkar college of social work या महाविद्यालयामध्ये प्राचार्य पदावर कार्यरत आहे. शिक्षण बचाव समन्वय समिती हे अभियान जे आज सुरू करण्यात आलेलं आहे, ते अभियान गावागावामध्ये पोहोचलं पाहिजे, लोकांमध्ये त्याच्याविषयी जनजागृती झाली पाहिजे, म्हणून आमच्या महाविद्यालयामध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना या अभियानाचं महत्त्व, शिक्षणाचं महत्त्व या समितीनं आज पटवून दिलेलं आहे. आणि समाजकार्याचे महाविद्यालयाचे विद्यार्थी ही गावागावामध्ये जाऊन शिक्षण शिक्षणाचं महत्त्व या लोकांना पटवून देऊन शिक्षण वाचवण्याच्या या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. सगळ्यांना माहिती आहे की शिक्षण हे कशासाठी आहे, तर शिक्षणाने मनुष्य समृद्ध होतो आणि मनुष्यासाठी सर्व काही जे चाललेलं आहे ते मनुष्य विकासासाठी चाललेलं आहे. आज जे आपण पाहतो विकास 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 ही संकल्पना त्यांनी बदलवलेली आहे. पूल आणि रोड, रस्ते किंवा मोठमोठ्या इमारती धरणं म्हणजे विकास अशी त्यांची संकल्पना झालेली आहे. परंतु मनुष्य समृद्ध करायचा असेल, मनुष्य जर शिक्षित करायचा असेल, साक्षरतेचं प्रमाण जर वाढलं तर खरंच आपण जागतिक मानव डेव्हलपमेंट इंडेक्सच्या मध्ये आपण वरच्या स्थानावर आल्याशिवाय राहणार नाही.